श्री swamisamarth. आज आपण महाशिवरात्रि याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. महाशिवरात्रि का साजरी केली जाते? अनेक पौराणिक कथा आहेत ज्यामुळे महाशिवरात्रि साजरी केली जाते. महादेव भक्तांसाठी काही कथा आहेत ज्यामुळे महाशिवरात्रीचा अर्थ आपल्याला समजण्यास मदत होईल. महाशिवरात्रीला मंदिरे सजवले जातात. शिवशंकराच्या गाण्याने वातावरण आनंदमय होते. रांगोळी, दिव्य रोषणाई, हार, फुले यांचा वापर करून सुंदर सजावट केली जाते. काही कथा आहेत, त्यामध्ये असे मानले जाते की हिमकन्या म्हणजेच हिमालयाची मुलगी पार्वती माता यांचा विवाह देवाचे देव महादेव यांच्यासोबत झाला. या दिवशी पशु, प्राणी, भूत, राक्षस आणि देव यांनी हा दिवस आनंदाने साजरा केला. म्हणून या दिवसाला महाशिवरात्रि असे संबोधून हा दिवस महाशिवरात्रि म्हणून साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा केली जाते. बेल, धतुरा, फुले याचबरोबर तूप, दही, मध आणि दूध इत्यादीचा अभिषेक केला जातो आणि मनोभावे शिवशंकराची आराधना केली जाते. कुमारिका या दिवशी उपवास करतात. यामुळे चांगला नवरा मिळून लवकरात लवकर लग्न होते. अजून एक कथा महादेवांच्या बाबतीत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन महिन्यातील कृष्ण चतुर्थीच्या दिवशी ब्रह्मांजींनी आणि विष्णुदेवांनी शिवलिंगाची पूजा केली होती. त्या दिवशी शिवलिंगात स्वतः देवाचे देव महादेव शिवलिंगात जा-, जागृत असतात. महादेवांना निळकंठ हे नाव ज्या दिवशी पडले त्या दिवसालाही महाशिवरात्र म्हणतात. ज्या वेळेस समुद्र मंथन होत होते तेव्हा देवता आणि असुर यांनी वासुकी नावाच्या सर्पाच्या मदतीने मंदार नावाच्या पर्वताचा वापर करून महासागर मंथन करताना समुद्रातून काही सामग्री बाहेर पडले. त्याच वेळेस अत्यंत विषारी हलाहल नावाचे विष बाहेर पडले. हे विष इतके जहाल होते की सर्व मनुष्य आणि प्राणी, पृथ्वी यांचा नाश होईल. देवतांना आणि स्वयं विष्णूने सल्ला दिल्यावर भगवान महादेवांनी सर्वांना वाचवण्यासाठी विष प्राशन करायचे ठरविले आणि ते जहाल विष प्राशनही केले. सर्व देवदेवता भगवान शंकर यांच्या काळजीपोटी अतिशय घाबरले, परंतु स्वयं देवाचे देव महादेव यांना काहीही झाले नाही. देवी पार्वती यांनी महादेवाच्या गळावर हात ठेवल्यामुळे ते विष गळ्यातच थांबले. यामुळे विषाचा जहाल ताकदीमुळे भगवान शंकराचा गळा निळा पडला. याच दिवसापासून शंकरांचं नाव निळकंठ असे पडले. त्याच दिवशी अख्ख्या सृष्टीला वाचवल्यामुळे मनुष्य प्राणी यांनी आनंद उत्सव साजरा केला.
म्हणून या दिवसाला महाशिवरात्री साजरा केला जातो. भगवान शिवाच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा हिंदू सण आहे. हा सण अंधारावरील विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी शिवभक्त मंदिरांना भेट देतात, जप करतात, उपवास ठेवतात. असे मानले जाते की महाशिवरात्रीची व्रतकथा वाचल्याने कुटुंब, वैवाहिक जीवन सुख समृद्धीने भरलेले आणि आनंदी राहते. श्री भोलेनाथांची कृपा आपल्या सर्वांवर राहो. जय शिवशंकर. श्री स्वामी समर्थ.